नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाणीपुरीच्या पुऱ्या कशा बनवायच्या आहेत त्याची रेसिपी हे पाहणार आहे. त्यासाठी मी एक वाटी रवा घेतला आहे, स्वच्छ निवडून घेतला आहे रवा मी. आणि एक बारकी वाटी म्हणजे जी वाटी रवा घेतला आहे त्याची अर्धी वाटी मैदा घेतला आहे. त्यात आता आपल्याला चिमूटभर सोडा घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडे तेल. हे सर्व आता आपल्याला मिक्स करून मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला पीठ मळायचं आहे. हे घातलेलं तेल सर्वकडं आपल्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या पुऱ्या कुरकुरीत होतील आणि मऊ पडणार नाही. असं सर्व एकजीव करून झाले की आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही आपल्याला, जास्त पातळ पीठ करायचं नाही, एकदम घट्ट पीठ करायचं, जेणेकरून आपल्या पुऱ्या व्यवस्थित फुगल्या पाहिजेत. चिमूटभर सोडा घातला यासाठी की व्यवस्थित आपल्या पुऱ्या फुगल्या पाहिजेत. जर पुऱ्या फुगल्या तर ते पाणीपुरीच्या पुरीवाणी पुरी दिसेल आपली, नाही जर फुगली तर मग त्या चपट्या अशा दिसणार आहेत. आता अशा प्रकारे आपलं पीठ मळून झालं आहे. आता ह्याला एक 15-20 मिनटं जास्तीत जास्त जितकं मुरवता येईल तितकं याला मुरवून घ्यायचं, म्हणजे ह्यातला रवा जो फुलेल आणि व्यवस्थित त्याच्या पुऱ्या बनतील आणि तो रवा कचकच लागणार नाही आपल्याला. अशा प्रकारे याचं पीठ मळून घ्यायचं.
हे पहा, आता हा मळलेलं पीठ आपल्याला मुरत ठेवायचं आहे. आता पाणीपुरीसाठी लागणारी चटणी आपण बनवणार आहे. त्यासाठी मी एक मुठभर पुदिना घेतला आहे, तसेच मुठभर कोथिंबीर घेतली आहे, 2 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा. आता हे सर्व आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण चटणीचा मसाला तयार करून घेतला आहे. हे आता आपण सर्व गाळून घेऊ व्यवस्थित, म्हणजे ज्यात जे काही कचरा असेल ते व्यवस्थित गाळून निघून जाईल. ह्यातला किती हिरवंगार पाणी झालं आहे हे पहा. अशा प्रकारेच आपल्याला पाणीपुरीचे पाणी तयार करायचं होतं. आता हे राहिलेल्या ह्याला सुद्धा सारणला परत एकदा मिक्सरमधनं फिरून घेतलं की अनेकदा ह्याचं पाणी तयार होतं. आता ह्यात आपल्याला चाट मसाला, मीठ घालून घ्यायचं आहे. मी फक्त तिखट पाणी बनवलं आहे, गोड पाणी बनवलं नाही. मी तिखट पाण्याचीच रेसिपी तुम्हाला दाखवत आहे. आता राहिलेलं देखील परत मी मिक्सरमधनं फिरवून घेऊन त्याचं पाणी काढलं आहे, त्यामुळे आता एवढं पाणी तयार झालं आहे. 1 चमचा चाट मसाला घेतला आहे मी, तेही यात घालते. चवीनुसार मीठ. आता आपली पाणीपुरीचे पाणी तयार झालं आहे. आता आपण पुऱ्या बनवून घेऊ. हे पहा, अशा प्रकारे आपलं पीठ मुरून तयार झाले आहे. आता त्याचा मी असा गोळा तयार करून घेते. आपल्याला चपातीच्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे. हे पहा, आता हे मी लाटून दाखवते तुम्हाला. आता आपण ह्याला चपाती कशी लाटतो त्या प्रकारे आपण ह्याला लाटून घेऊया. जास्त जाड करायचं नाही आपल्याला. अशा प्रकारे माझी चपाती लाटून तयार झाली आहे. हे पहा, एवढ्या साईजचं मी ठेवलं आहे. आता ह्याच्यावर माझ्या दह्याच्या डब्याचं डबा आहे तो मी घेतला आहे, त्याचे मी असे टोपण उठवणार आहे. आणि पुऱ्या आपल्याला मीडियम गॅसवर शेकायचं आहे, जेणेकरून ते आपल्या पुऱ्या कुरकुरीत व्यवस्थित राहाव्या, म्हणून त्याला एकदम मीडियम गॅसवरच शेकून घ्यायचं आहे. आणि सारखं उलट पलट करायचं नाही, जेणेकरून ते लवकर भाजले जातील आणि त्याचा मऊपणा तसाच राहील, ते व्यवस्थित शेकले जाणार नाही. म्हणून आपल्याला मीडियम गॅसवरच शेकून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे याचे टोपण उठवायचे. हे पहा, एका मिनिटात सर्व आपल्या पुऱ्या बनवून तयार होतात आणि जितके पातळ हवं त्याप्रमाणे त्या बनतात आपल्याला. हे पहा, अशा प्रकारे आपली पुरी टाकल्याबरोबर तळून वर येते, फुगून एकदम टम. त्याला झारासुद्धा लावण्याची काहीच गरज लागत नाही. पहा, तुमच्यासमोर करून दाखवत आहे. झारा जरा देखील मी लावत नाही, त्याचं ते बनून वर येत आहे. हे पहा, अशाच मंद आचेवर आपल्याला ह्या पुऱ्या भाजून घ्यायच्या आहेत. ही पुरी चिटकले जरा, ह्याला साईडला काढून घेतो. एक सुद्धा पुरी आपली अशी चेपल्यागत झाली नाही, व्यवस्थित सर्व पुऱ्या आपल्या फुगल्या आहेत. जसं गाड्यावर मिळतात पाणीपुरी त्या प्रकारे आपल्या ह्या पुऱ्या बनल्या आहेत. पहा, जरा सुद्धा मला झारा लावण्याची गरज लागली नाही, व्यवस्थित आपल्या पुऱ्या बनल्या आहेत. आता ह्याला दुसऱ्या बाजूने पलटू. असं सारखं सारखं हलवायचं नाही त्याला, जेणेकरून ते व्यवस्थित भाजलं जावं. यासाठीच एका साईडनं पहिला त्याला 2 मिनिटं व्यवस्थित भाजून द्यायचं. आणि ही रेसिपी जर माझी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता ह्या दुसरी बाजू पण आपण व्यवस्थित अशीच भाजून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला या पुऱ्या सर्व भाजून घ्यायच्यात. हे पहा कसा आवाज येत आहे, एकदम कुरकुरीत झाले आहेत. म्हणून आपल्याला ह्याला हाय फ्लेमवर भाजून घ्यायचं नाही, बारीक गॅसवरच याला शेकून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित कुरकुरीत बनतात. अशा प्रकारे आपल्या पुऱ्या बनल्या आहेत. हे पहा, अशा आपल्याला पुऱ्या बनवायच्या होत्या. आपल्या आता सर्व पुऱ्या अशा प्रकारे बनल्या आहेत. अशा प्रकारे ह्या पाणीपुरी सजवून तुम्ही सर्व करू शकता आणि खायलाही खूप छान झणझणीत व तिखट लागते. हे पहा, पाणीपुरी आपली कशी व्यवस्थित बनली आहे. पाणी ह्यातनं जरासुद्धा टपकत नाही. अशा प्रकारे आपल्याला पाणीपुरी बनवायच्या होत्या. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.